ahmednagar महानगरपालिकेमध्ये विविध पदांसाठी लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. अहिल्यानगर महानगरपालिकेतील तांत्रिक पदांच्या भरतीचा प्रस्ताव टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसकडे पाठवण्यात आलाय. मनपाचा वाढत असलेला आस्थापना खर्च लक्षात घेऊन तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असणारी अभियंते, विद्युत पर्यवेक्षक अशी 45 पदेच भरण्यात येणार आहे. बिंदू नामावलीसह समांतर आरक्षण निश्चित करून पदभरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडे प्रस्ताव पाठवला असून त्यांच्याशी करारनामाही केलाय. कामकाजात येणाऱ्या तांत्रिक अडथळे दूर करण्यासाठी लवकरच ही भरती प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. मनपाचा कर्मचारी आकृतीबंध मंजूर झाल्यापासून आस्थापना खर्च मर्यादेपेक्षा अधिक असल्याने रिक्त पदे भरता आली नाही. त्यामुळे विविध अभियंते, विद्युत पर्यवेक्षक अशा तांत्रिक कर्मचाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होऊन कामकाजात देखील अडथळे निर्माण झाले. त्यामुळे मनपाने तांत्रिक पदांच्या भरतीसाठी आस्थापना खर्चाची अट शिथिल करून परवानगी द्यावी असा प्रस्ताव नगर विकास खात्याकडे पाठवला होता. त्याला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी देत 176 पदे भरण्याचा प्रस्ताव मंजूर केला. दरम्यानच्या काळात सातवा वेतन आयोग लागू झाल्याने मनपाच्या आस्थापना खर्चात पुन्हा एकदा वाढ झाली. त्यामुळे कामकाजातील अडथळा दूर करण्यासाठी अत्यावश्यक असलेली 45 तांत्रिक पदे भरण्याचा निर्णय घेतलाय. यात कनिष्ठ अभियंता स्थापत्य 15, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 3, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल 1, अभियांत्रिकी सहाय्यक 8, विद्युत पर्यवेक्षक 3, लिपिक टंकलेखक 13, संगणक प्रोग्रॅमर 1, पशुधन पर्यवेक्षक 1 अशी 45 पदे भरण्यात येणार असून पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी या शासनानं नियुक्त केलेल्या संस्थेकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. त्यांच्याशी करारनामाही करण्यात आलाय. आता लवकरच या विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया सुरू होणार असल्याचं मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.